नमस्कार, मी अनंत देवा जोशी आष्टी. माझ्या अनंत देवा जोशी आष्टी या चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज कंकणाकृती सूर्यग्रहण याविषयी आपण माहिती घेणार आहोत. दिनांक 2/10/2024 या दिवशी होणारे कंकणाकृती सूर्यग्रहण, हे सूर्यग्रहण भारतात दिसणार आहे किंवा नाही, या ग्रहणाचे वेध किंवा नियम पाळायचे आहेत किंवा नाही, याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊयात. सर्वप्रथम भारतामध्ये दिसणारे हे सूर्यग्रहण, हे ग्रहण कंकणाकृती असून हे ग्रहण दक्षिण अमेरिका, दक्षिणेकडील प्रदेश, अटलांटिका, प्रशांत महासागर या ठिकाणी हे ग्रहण दिसणार आहे. म्हणजेच भारतामध्ये हे ग्रहण दिसणार नाही. त्यामुळे या ग्रहणाचे वेध किंवा नियम व कसल्याही प्रकारचे सूतक या ग्रहणाचे पाळावयाचे नाही. म्हणजेच हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नसून कसल्याही प्रकारचे या ग्रहणाचे नियम व अटी कोणीही पाळू नये. जय जगदंब.